बातमी येवल्यामधूनच आहे. येवल्यामध्ये 14 नायलॉन मांजाच्या चकऱ्या जप्त करण्यात आलेल्या आहेत. मांजा विक्रेत्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. येवला शहरामध्ये अजूनही चोरीछुपे नायलॉन मांजाची विक्री होत असून याबाबत येवला शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धीरज महाजन यांना माहिती मिळताच त्यांनी त्वरित पोलीस पथकाला शहरामधील क्रीडा संकुल परिसरामध्ये पाठवून त्या ठिकाणी एका तरुणाकडून 14 नायलॉन मांजाच्या चकऱ्या हस्तगत केल्या आहेत. या संदर्भात तरुणाविरोधात येवला शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे. तरी अधिक तपास पोलीस करतायत.
पोलीस प्रशासनातर्फे नायलॉन मांजा वापर करू नये याबाबत विविध माध्यमातून जनजागृती करण्यात आलेली आहे. तरी देखील काही व्यक्ती या नायलॉन मांजाचा वापर आणि विक्री करत असल्याचे आढळून येत आहे. याच्यावर काल येवला शहर पोलिसांनी आतिश चव्हाण नावाच्या एका 19 वर्षीय इसमावर 14 नायलॉन मांजाच्या रील सोबत बाळगले म्हणून त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्याचे जे रील आहे ते जप्त करण्यात आलेले आहे. पुढील त्याच्यावर गुन्हा दाखल करून कायदेशीर कारवाई करण्यात येत आहे.